उकाड्यानं हैराण झालेल्या नवी मुंबईमध्ये अवकाळी पावसाची हजेरी. सोमवारी उकाड्यानं हैराण झालेल्या नवी मुंबई, पनवेल, ठाणे आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये अचानक वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाला सुरुवात झाली. त्यामुळे अनेक ठिकाणी झाडं कोसळण्याच्या सुद्धा घटना घडल्या. नवी मुंबई परिसरामध्ये झाडं कोसळून इथे वाहतूक सुद्धा बंद झाली होती. मात्र अग्निशमन दलाला पाचारण करून अग्निशमन दलाच्या जवानांनी रस्त्यावर पडलेल्या झाडांच्या फांद्या वेगळ्या करून वाहतुकीसाठी रस्ता मोकळा केला. तर ऐरोली इथं सोमवारी झालेल्या या वादळी वाऱ्यासहच्या अवकाळी पावसामुळे ट्रान्समीटर जळाल्याची घटना सुद्धा घडली. उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना काही काळासाठी दिलासा मिळाला, मात्र या अचानक आलेल्या अवकाळी पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं.